नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
मागासवर्गीय कुटुंबाच्या इनामी जमिनीवर धनदांडग्यांचा डोळा. छत्रपती संभाजीनगर पडेगाव ते मिटमिटा या रस्त्यालगत असलेले 19 एकर 19 गुंठे जमीन नामदेव तुकाराम खोतकर व त्यांच्या भावांना 1953मध्ये इनाम म्हणून जमीन मिळाली होती. मागासवर्गीय कुटुंबाच्या इनामी जमिनीवर धनदांडग्यांचा डोळा आहे. या गावठाण जमिनीचे सर्व महत्त्वपूर्ण कागदपत्र आमच्याकडे उपलब्ध आहेत. रस्त्याला लागून असलेली ही जमीन बळकावण्यासाठी धनदांडगे यांनी पैशाचा वापर करत बोगस पद्धतीने फेर घेतलाय. फेरवर कोणतेही तारीख नाही, शिक्का नाही. जिल्हाधिकाऱ्यांचा या जमिनीवर स्टे चाललेला असताना देखील या लोकांची दादागिरी चालू आहे. न्यायालयात हे प्रकरण चालू असून त्यांना नोटिसा पाठवल्या आहेत. जाहीर प्रकटन दिले तरी देखील त्यांचे उपलब्ध होत नाही. टाळाटाळ करत आहेत. मंत्र्यांचा दबाव व पैशाचा वापर करत आमची सोन्यासारखी जमीन बळकावण्याचा प्रयत्न करत आहेत. पोलिसांकडे दाद मागितली, परंतु आम्हाला त्यांच्याकडून सकारात्मक असा प्रतिसाद मिळत नाही व आमच्यावर त्यांच्याकडूनही दडपण येत आहे. निकाल लागेपर्यंत कुणीही जमिनीकडे फिरू नये. कोर्टाचा निर्णय जो असेल तो आम्हाला मान्य असेल. तसेच न्यायदेवतेवर आमचा संपूर्ण विश्वास आहे, असे संजय दगडू खोतकर व कुटुंबियांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
संजय दगडू खोतकर, हे नामदेव तुकाराम खोतकर, हे रमेश बाबूराव खोतकर, हे नानासाहेब यशवंत खोतकर आणि हे त्यांचे मुलगा अण्णासाहेब नामदेव खोतकर.
हे नामदेव तुकाराम खोतकर, हे 4 फुट आहे.
हे 4 फुट आहेत.
या 4 जणांच्या
आज तुम्ही इथं आज तुम्ही पत्रकारांना बोलवलेलं आहे
हा
हो.
आणि तुमच्यावर काही अन्याय होत आहे असं तुम्ही सांगितले, तर तुमचं काय काय प्रकरण आहे संपूर्ण थोडं
हा अन्याय होतोय,
आता आमचा जो अन्याय असा झालेला आहे की इथालचे जे या जमिनीवर जे बसलेले लोक आहेत ते सर्व लोक धडधाडगे लोक आहेत, पैशावाले.
सांगा.
आणि आम्ही आतापर्यंत ज्या पोलीस कंप्लेंट केला, पोलिसांना आमची कुठलीही कंप्लेंट तिच्यावर ऑब्जेक्शन घेतलेलं नाही.
नाकारली नाही.
दुसरी गोष्ट, आमच्याकडे जो फेर आहे हा फेर दाखवतो तुम्हाला. हा फेर हा 1967चा, याच्यावर रजिस्ट्री नंबर नाही आणि रजिस्ट्री केव्हा झाली त्याची तारीख नाही.
आणि हा फेर बनला याला दिवसच नव्हता, कारण की याच्यावर तारीखच नाही.
दुसरी गोष्ट, या जमिनीला स्टे लागलेला
बेकायदेशीर व्यवहार करून या फेरवर सगळी खरेदी विक्री केलेली त्यांनी.
कलेक्टरचा स्टे लागलेला असताना या लोक आम्हाला मंत्र्याचा याचा त्याचा फोन आल्याच्या नंतर आम्हाला हे दडपशाही करतात आणि इथे येऊ नका म्हणतात.
एकूण किती जमीन आहे?
ही 16 ही
ही 19 एकर 19 गुंठे आहे ही जमीन. हे 19 एकर 19 गुंठ्याचा 7/12.
जमीन कोणता प्रकार?
हे 4 आजोबाचे नाव आहे आमचे. हे नामदेव तुकाराम आज जिवंत आहे.
जमिनीचा प्रकार कोणता? गावठाण आहे?
गावठाण, गाव कामगार महार अडोळा खिदमती इनाम.
हाडोळा आहे ना,
बरं, हा.
गावाची सेवा केल्याबद्दल दिलेला आहे.
ही जमीन आहे, सेवा केल्याबद्दल आम्हाला इनाम भेटलेलं आहे.
हे केव्हा भेटला होता इनाम?
हे 1953 ला.
हे 1953 ला.
बरं.
आणि ही केस 1977 पासून चालू आहे आमची केस. त्याच्यामध्ये 4-5 लोक वारले आमचे म्हातारे. आता फक्त आज एक जिवंत आहे 7 बाऱ्यावर
तुम्ही कलेक्टरला वगैरे भेटले नाही का?
भेटले.
नाही, चालू आहे ना आमची कलेक्टरकडे केस चालू आहे ना, ते लावलेलं आहे
त्याच्यावर इष्टे लावल्यानंतर त्याचा उल्लंघन करते लोक, त्याला मानितच नाही.
कलेक्टरकडे.
मग गरीब लोक कुठे जायचे, कोणाकडे जायचं?
आणि दुसरी गोष्ट, आता हे जे लोक म्हणतात ना यांच्या नावानं कोर्टामध्ये आदेश आलेला आहे, यांना कोर्टानं उडून टाकलेलं आहे, तरी सुद्धा आम्हाला येऊन दादागिरी करतात.
का यांना उडून टाकलेलं आहे तिथून.
नाही, कोर्टात टाकतोय तेव्हा ज्यांची नावं कमी केलेली आहेत तर तुम्ही हा अर्ज मग पुढं लँड रेकॉर्डकडे का नाही दिला?
लँड रेकॉर्डकडे आमचा केस चालू असताना दिलाच नाही ना तिथं.
आणि त्याला आम्ही
यांना नोटिसा पाठवल्या, जाहीर पर्यटन दिलं, सगळं काही केलं आम्ही ना. तिथं 2-4 जण तर तारखेला येईनाच पण नाही.
तुम्ही पेपरामध्ये जाहीर प्रकटन
जाहीर प्रकटन दिलेलं आहे,
जाहीर पर्यटन दिलं, जाहीर पर्यटन दिलं, नोटिसा दिल्या तरी नाही आले.
तरी आले नाही ते.
कशाला येतील ते? काय आहे त्यांच्याकडं?
त्यांचं व्हायचं नाही काय तर कसं
तिसऱ्या माणसाकडून घेतलेली रजिस्ट्री त्यांच्याकडं. मूळ मालकाची दाखवा ना, मूळ मालकाची रजिस्ट्री दाखवतो आम्ही, हे सोडून देऊ. जे बी लिखापडी असेल मूळ मालकाची.
तुमची आता पुढची दिशा काय राहणार आहे?
आमची पुढची दिशा हेच आहे का आमची निर्णय लागूपर्यंत इथं कोणी पण पाय ठेवायचा नाही. आम्ही हारलो तुम्ही घ्यायचं, तुम्ही हारले आम्हाला सोडून द्यायचं.
नाही, पण आता हे तुम्ही म्हणता की तो सर्व मोठ्या लोकांचा कब्जा आहे,
पूर्ण मोठ्यालाच आता पूर्ण खालच्या लोकांवर वरचे लोक आम्हाला दबाव घालतात.
नाही मग तुम्ही पोलीस संरक्षणासाठी तुम्ही अर्ज वगैरे
अर्ज वर्ज केला ना, पण काही ऍक्शनच नाही घेत पोलीसवाले.
केलेलं आहे ना. हे तुम्हाला दाखवतो,
पण
तुम्ही त्यांच्या वरिष्ठाला भेटले का?
भेटलो आता, भेटायचंच आहे ना, दिला आम्ही अर्ज लिहिलेला आहे.
पोलीस कमिशनरला भेटले नाही?
हे बघा,
हा, त्यांना पण दिला ना, त्यांची बी कॉपी देतो तुम्हाला मी,
तुम्हाला 2 मिनिटं दाखवतो मी.
तिथूनच दाखवा.
हे बघा, ही पोलीस आयुक्तालयाची कॉपी.
तिथूनच दाखवा. आता गरीब माणसानं कोणाकडे न्याय मागायचा बोला सर. आता आता हे बी आता कोणत्या किती दिवस राहणार आहे मला सांगा. आता त्यांच्या डोळ्यासमोर तर काही ना काही व्हायला पाहिजे का नाही?
आज आमची जर ही आमचा इथं जी उदारनिर्वाह चालतो, ही जर जमीन तुम्ही हिसकून घेतली तर आम्ही जायचं कुठं? हा, आणि कोणाकडे दाद मागायची? आम्हाला फक्त एवढंच आहे, सरकारनं आमचं ही विनंती मान्य करावा आणि आम्हाला न्याय द्यावा, बस एवढीच आमची विनंती त्यांना.
आणि एक महानगरपालिकेला बी कळवतो मी का या सर्वे नंबर 108, 133, गट नंबर 134, 135, 136 मध्ये कोणताही परमिशन देऊ नये, हे मला मान्य, हे बोलणं आहे त्यांना महानगरपालिकेला.
तुम्ही तसे काही अर्ज फाटे केले का त्यांनी?
केले लिहून ठेवलेले द्यायचे फक्त,
काही इथे काही लोक काही बांधकाम करत आहेत त्याबद्दल,
नाही नाही, बांधकाम चालू आहे ना, पडू तुम्हाला दाखवतो ना, तिकडलं तुम्हाला न्यायचंय तिकडं.
ते तिकडे बी न्यायचं आहे तुम्हाला.
तर त्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
त्या संदर्भात ते आम्ही बंद केलेले.
नाही, त्या संदर्भात आम्ही बंद करून टाकलं तरी सुद्धा आम्हाला ते
इष्टे लावल्यानंतर त्याचा उल्लंघन नाही होऊ म्हणून
तुम्हाला स्टे लावल्यानंतर पोलिसांनी काही मदत केली आहे का?
काहीच नाही केली, काहीच नाही केली,
नाही, काहीच नाही केलं.
कोणीच मदत करत नाही.
काहीच केली नाही.
किती बी अर्ज करा, काही करा, कोणी लक्ष देत नाही, येत नाही. हा, आमची जागा असून आम्ही भिकारी झालो जसं असं आणि चोरच लुटून खाऊ लागले.
नाही नाही, आम्ही कुठपर्यंत पुरणार यांना? पैशावाले असल्याच्या नंतर आमचे रोज मजुरी करून खाणारे लोक यांना कुठपर्यंत पुरणार आम्ही?
मग
हा?
आम्ही आज सकाळी कामाला गेलो तर संध्याकाळचा आम्हाला प्रश्न पडतो. तर पैशावाल्या बरोबर आम्ही काय झगडणार आहे का? मला सांगा ना. आमचा निर्णय फक्त एवढंच करावा का आमचा निर्णय आमच्या हिताचा द्यावा, बस एवढंच आमचं सांगणं आहे राज्य सरकारला. बस एवढीच मेहरबानी होईल आमच्या.
आम्ही कायद्यानं चालू आहे, कायद्यानं करू लागलो.
नाही तर मग आम्हाला एक शेवटी पर्याय राहील, आम्ही कलेक्टर समोर बसू आणि अग्निदान करून टाकू, बस याच्याशिवाय आमच्या पुढे पर्याय उरलेला नाही.
आणि याचं जे जे याचं आमच्या कोणाच्या बी केसाला धक्का लागला तर याची जिम्मेदारी हेच राहणार आहे, जे बी बसलेले ते.
कोणी लक्ष देतच नाही ना. किती अर्ज करा, काही करा, तरी येत नाही, बोलत नाही. तुमचं काय आहे काय नाही, हा कशाबद्दल? मग हे आमचं सगळे कागदपत्र आमचे स्वतःजवळ आहे. हा.
ते सांगते आता जे चालू सातबाऱ्यावर नाव आहे, अहो चालू सातबाऱ्यावर नाव पण आम्ही जमीन विकलेली नाही, आम्ही तुम्हाला जीव तोडून सांगतो ना.
मग घेतली कोणाकोण?
चालू सातबाऱ्यावर नाव आहे तर आम्हाला त्या चालू सातबाऱ्याच्या नावाचे घेणं काय?
मग घेतली कोणाकोण तुम्ही?
आम्ही जमीन विकलेलीच नाहीये. आम्हाला तुम्ही एक काम करा, आमच्या नावाने आमच्या वरलं जो पारधी जे आहे तुम्हाला घेतलेली आहे म्हणतात ना, मग ते दाखवा ना ही रजिस्ट्री झालेली बाबा, ही जमीन इनामी जमीन आहे, हिचं परमिशन काढलं, हिचं परमिशन काढल्यानंतर हिचे भरणा पावती आहे, हिच्या अगोदर इशारा पावती करावं लागते, हे सगळं दाखवा, आम्ही सोडून देतो.
हे अलॉटमेंट लेटर आहे, हे आमच्या नावावर झालेलं. बरं, हे अलाउड झालेली जमिनी आमच्या नावावर.
हे आमच्या प्रॉपर्टीवर आम्ही संरक्षण नाही करणार तर कोण करणार आणखी?
बरं, आता हे याच्यावर आता कोणाकोणाच्या नावानं सातबारी झाली, त्यांचे नाव काय काय?
आता सध्याच्या काळात नाव जे तुम्हाला सांगतो, प्रफुल्ल पटेल जैन, प्रफुल्ल ब्रह्माच्या,
यांच्या बर्माच्या
हा हा
आणि त्याची बायको वर्षा जैन, आणि इकडं हा सर्जेराव भुजंग.
सर्जेराव भुजंगे,
राहणार कुठे ते?
आता हे दोन्ही
सर्जेराव भुजंग मुंबईचा आहे, ठाणे.
हा,
आणि हे दोघं समतानगरचे आहे, जैन.
तुम्ही मागासवर्गीय कुटुंबातून येता.
त्यांचं काही नसताना ते
मागासवर्गीय म्हणजे आम्ही SC.
मागासवर्गीय कुटुंब SC आहे आम्ही, दलित मार म्हणूनच आम्हाला इनाम भेटलेली जमीन.
मग आता हे निजामाच्या काळामध्ये भेटली.
हा,
हा निजामाचं आमच्या आद्य
हा,
हे म्हाताऱ्यानं काम केले ना, ढोरफाडी, त्यांची सेवा करण्याबद्दल त्यांना भेटलेली जमीन आहे ती.
नावावर पहिले
त्याच्यामध्ये लोकांचे डोळे, पैशावाले धनदांडग्याचे.
ओरिजिनल कागद आहे ना आमच्याकडं, काय खोटं खोटं बोलायचंय आम्हाला मग.
एकर 10 गुंठेची रजिस्ट्री,
बाबाला म्हण तोंड तिकडे कर
इकडं का
2 एकर 10 गुंठेची रजिस्ट्री आहे आणि 2 एकर 10 गुंठ्याचाच फेर आहे. आणि यांना सातबाऱ्यावर करून घेतली 5 एकर. ही अब्दुल सलीम अब्दुल आजिमच्या नावाची रजिस्ट्री आणि ही रजिस्ट्री 2 एकर 10 गुंठेची असताना आमची जमीन ही 4 एकर आहे. या 4 एकरवर अब्दुल सलीमनं ताबा केलेला आहे. आज मी तुम्हाला दाखवतो, सातबाऱ्यावरती 4 एकर घेतलेली आणि रजिस्ट्री तिची 2 एकर 10 गुंठे. याचं परमिशन वगैरे काही नाही. हिचं गट नंबर 133 आहे.
हा गट नंबर आहे 133 आहे, सर्वे नंबर 108 मधलाच भाग आहे. आणि 19 19 गुंठे मधलाच भाग आहे हा.
आणि आज पण सातबाऱ्यावर तुम्हाला उर्वरित जो दाखवतो ना सातबाऱ्यावर, हे महाराडोळा जमीन दाखवते आजच्या सातबाऱ्यावर, तरी सुद्धा हे लोक प्रत्येक गोष्टीला डावलून आणि आमच्या जमिनीवर कब्जा करत राहतात.
गुंडे आणतात, हे आणतात, आम्हाला धमक्या देतात, बाया माणसं राहतात इथं बसलेले, मारकुटीचे शिव्या गाळ्या करून जातात. आता आमच्याकडनं कोणीच नाही आहे, तर आम्ही करावं का?
नाही नाही, आम्ही तुम्हाला एकच सांगतो का बाबा, आम्हाला आमची हक्क तर राहू द्या, आम्ही कुणाला हक्क मागत नाही, आम्ही आमचाच मागतो आणि त्या हक्कासाठी आम्हाला काहीतरी मदत करावी ही आम्हाला राज्य सरकारना विनंती करू.
कोणाकडे भीक मागायची, कोणाकडे जायचं? आम्ही आमच्या हक्कासाठी लढू लागलो. आम्ही कोणासाठी, आम्हाला घेणे देणं नाही कोणाशी, आणि कोणाचं पाहिजे पण नाही आम्हाला. आम्ही आमच्यासाठी आम्ही लढू.
काय सांगाल आता तुमचं?
ये हॉटेल फाईव्ह स्टार आहे नाही,
एका साईडनं बरा. हा 5 स्टार आहे.
फाईव्ह स्टार हॉटेल ही मेडॉस हॉटेल म्हणून याची 136 मध्ये बांधलेली, सर्वे नंबर 108 मध्ये.
आता हे मेडल्स हॉटेल गट नंबर 136 मध्ये नोटीस पोहोचलेली आहे, पेपरमध्ये दिलेलं आहे, हे तिथं एकही तारखेला हजर झालेलं नाही.
135 आणि 136
हे 136 आहे दोन्ही
हा, हे दोन्ही पण आहे, दोन्ही ते 135 136 मध्ये पूर्ण पट्टा आहे आणि मेडॉस हॉटेल आहे. आणि याच्या अंडरमध्ये 12 एकर जमीन आहे.
याचे कोण मालक आहे?
ही एक मॅडम म्हणून आहे मुंबईची, अंजली मॅडम म्हणून आहे, त्यांच्या नावावर हॉटेल ही मेडॉस हॉलिडे. तर यांच्या अंडरमध्ये 12 एकर जमीन ही कोणाकोण घेतली हे त्यांना सिद्ध करावा कोर्टामध्ये येऊन, आणि मूळ मालकाची रजिस्ट्री असेल तर ती दाखवायची.
ना
म्हणजे सगळ्यात जास्त जमीन यांनी,
यांनी नाही घेतली.
यांच्याकडे 12 एकर यांच्याकडे, आणि इकडे बाजूला 135 मध्ये
हे डुप्लिकेट फेरवर, डुप्लिकेट फेरवर त्यांना 12 एकर जमीन घेतली.
हा फेर.
ये फेर आहे,
आणि मेडॉस हॉटेलचं ज्यावेळेस आम्ही छाननी केली बांधकामाची, तर तिथं महानगरपालिकेला एकही पुरावा नाही त्यांचा. हे बांधकाम टोटल चोरून झालेलं आहे.
पैसे देऊन परवानगी घेतली त्यांना, बाकी काही नाही केलं. पण मेन मूळ परवानगीच नाही त्यांची आडोळ्याची.
म्हणजे मनपा रेकॉर्डला मनपाची परमिशनच नाहीये.
हा नाहीये, त्यांनी
नाही
कर्मचाऱ्यांनी पैसे घेऊन.
पैसे देऊन ते काम चालू केले त्यांना तुरंत.
मनपाला केलं आम्ही वर
आणि वर्ग 2च्या जमिनीला परवानगी पाहिजे, मूळ पूर्ण परवानगीच नाही याला. मेन गोष्ट तर हीच आहे, पूर्ण परवानगी दाखवा, आमच्या लोकांनी विकली असेल त्याची रजिस्ट्री दाखवा, खरेदी खत दाखवा, तर आम्ही सोडून देऊ.
कुठल्याही आमच्या जमिनीवर टोटल अत्याचारच करण्यात आला. या इकडे आता.